नमस्कार महाराष्ट्र, जसं की तुम्ही स्क्रीनवर बघू शकता, स्टेट बँक ऑफ इंडिया यांच्यातर्फे पाच हजार पाचशे त्र्याऐंशी जागांसाठी क्लर्क या पोस्टसाठी भरती निघाली आहे. तुम्ही इथे वाचू शकणार आहात. ज्युनियर असिस्टंट या पोस्टसाठी ही भरती असणार आहे आणि ॲडव्हर्टाइजमेंट तुम्ही बघू शकता आलेली आहे. यासाठी तुम्ही इथे बघू शकता टोटल पाच हजार एकशे ऐंशी प्लस इथे बॅकलॉग वेकेन्सी देखील दिलेली आहे. तुम्ही स्क्रीनवर बघू शकणार आहात. आता तुम्ही इथे बघू शकता महाराष्ट्र आणि गोवा म्हणजे मुंबई मेट्रो, कोकणी आणि मराठी भाषा यामध्ये याचं डिवायडेशन केलेलं आहे. तुम्ही इथे बघू शकता. जर तुम्हाला दोन्ही याच्यातून फॉर्म भरायचा असेल तुम्ही दोन्ही याच्यातून फॉर्म भरू शकणार आहात. जर महाराष्ट्रातून भरायचा तर महाराष्ट्रामधून भरू शकता किंवा मुंबई मेट्रो गोवामधून भरायचा असेल तर तुम्ही इथे फॉर्म हा भरू शकणार आहात. त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता एज लिमिट काय दिलेली आहे. कमीत कमी वीस आणि जास्तीत जास्त अठ्ठावीस वर्ष तुमचं वय असेल तुम्ही इथे अप्लाय करू शकणार आहात. ओबीसी साठी तीन वर्षाची वयामध्ये सूट दिली आहे. एस सी एस टी साठी पाच वर्ष, पी डब्ल्यू बी डी साठी दहा वर्ष, P W B D O B C साठी तेरा वर्ष, त्यानंतर P W B D S C S T साठी पंधरा वर्ष आणि एक्स सर्व्हिसमॅन नसाल तर त्यांच्यासाठी देखील इथे वयामध्ये सूट दिलेली आहे. तुम्ही इथे बघू शकता लोकल लँग्वेजची देखील तुमची टेस्ट होणार आहे. तुम्ही महाराष्ट्रातून असाल तर तुम्हाला मराठी भाषा ही आली पाहिजे आणि कोकणी भाषा पण तुम्हाला आली पाहिजे जर तुम्ही महाराष्ट्र आणि मुंबई मेट्रोमधून अप्लाय करणार असाल तर. ती टेस्ट कशी असणार आहे, नॉन व्हर्बल टेस्ट असणार आहे. त्यामध्ये तुम्हाला ऑब्जेक्टिव्ह तीन पॅसेज असणार आहे, पंधरा क्वेश्चन असणार आहे त्यामध्ये आणि स-, सब्जेक्टिव्ह तीन पॅसेज असणार आहे, पंधरा प्रश्न असणार आहे त्यामध्ये आणि त्यासाठी तुम्हाला पंधरा पंधरा असे तीस मार्क्स असणार आहे. आणि व्हर्बल तुमची एक टेस्ट होणार आहे, त्यासाठी तुम्हाला वीस मार्क्स असणार आहे. त्यानंतर बघू शकता तुमची पहिल्या फेजमध्ये प्री एक्झाम होणार आहे. त्यामध्ये तुम्हाला हे तीन सब्जेक्ट असणार आहे. पहिला आहे इंग्लिश लँग्वेज, नंतर न्यूमेरिकल ॲबिलिटी आणि रिझनिंग ॲबिलिटी. यासाठी तुम्हाला हा शंभर प्रश्नांचा पेपर असणार आहे, त्यासाठी शंभर मार्क असणार आहे आणि एक तासाचा कालावधी असणार आहे. त्यानंतर दुसरी जी मेन्स एक्झाम आहे ती तुम्ही इथे बघू शकता. त्यामध्ये जनरल फायनान्शियल अवेअरनेस यासाठी पन्नास प्रश्न असतील पन्नास मार्कासाठी आणि पस्तीस मिनिटं तुम्हाला इथे मिळणार आहे. त्यानंतर जनरल इंग्लिशचा तुमचा पेपर असणार आहे, चाळीस प्रश्न असणार आहे आणि चाळीस मार्क आणि पस्तीस मिनिटासाठी हा पेपर असणार आहे. क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूडचा पेपर आहे, त्यासाठी पन्नास प्रश्न असतील, पन्नास मार्क असतील आणि पंचेचाळीस मिनिटं तुम्हाला इथे मिळणार आहे. त्यानंतर रिझनिंग ॲबिलिटी आणि कम्प्युटर ॲप्टिट्यूडचा पन्नास प्रश्नांचा पेपर असेल, साठ मार्क असतील यासाठी आणि पंचेचाळीस मिनिटाचा कालावधी मिळणार आहे. असा तुमचा मीन्सचा एकशे नव्वद प्रश्नांचा पेपर असेल, दोनशे मार्क्स असतील त्यासाठी आणि दोन तास आणि चाळीस मिनिटाचा तुम्हाला कालावधी मिळणार आहे. म्हणजे तुमची पहिले प्री एक्झाम होईल, त्यानंतर मेन्स एक्झाम होईल, त्यानंतर तुमची लोकल लँग्वेज टेस्ट होईल आणि त्यानंतर तुमचं सिलेक्शन होणार आहे. त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता पे स्केल काय असणार आहे. बेसिक पे स्केल हे चोवीस हजार रुपयापासून चौसष्ट हजार रुपयापर्यंत तुम्हाला पे स्केल असणार आहे. आता फी किती असणार आहे? S C S T P W B D X S D X S यांच्यासाठी कोणतीही फी नसणार आहे आणि general O B C E W S यांच्यासाठी साडेसातशे एवढी फी असणार आहे. एक्झामिनेशन सेंटर तुम्ही बघू शकता महाराष्ट्रामध्ये अहिल्यानगर, अकोला, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, Dhule, Jalgaon, Kolhapur, Latur, Mumbai, Thane, Navi Mumbai, M M R, Nagpur, Nanded, Nashik, Pune, Rajgad, Sangli, Satara आणि सोलापूर या ठिकाणी तुम्ही प्री आणि मेन्स एक्झाम देऊ शकणार आहात. आपला संपूर्ण ब्लॉग मराठीमध्ये टाकलेला आहे, त्याची लिंक आणि अप्लाय करायची लिंक दोन्ही लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देऊन टाकेल. जर तुम्हाला याबद्दल काही प्रश्न असेल तर नक्की कमेंट करा. ही भरती खूप मोठी आहे आणि एस बी आयमध्ये काम करण्याचं खूप जणांचं स्वप्न असतं, तर नक्की तुम्ही यासाठी अप्लाय करा. चॅनलवर नवीन आला असाल, चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.